नऊ वर्षाच्या बालिकेवरील अमानुष अत्याचार प्रकरणाविरोधात नाभिक समाजाचा तीव्र निषेध. खमताणे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथे नाभिक समाजातील केवळ नऊ वर्षांच्या निरागस बालिकेवर सत्तर वर्षीय नराधमाने केलेल्या पाशवी बलात्काराच्या घटनेविरोधात सकल नाभिक समाज बहुउद्देशीय संस्था पाचोरा यांनी आज लेखी निवेदनाद्वारे पोलिसांना तसेच तहसीलदार यांना निवेदन देऊन तीव्र निषेध नोंदविला. ही घटना संपूर्ण मानवतेला काळीमा फासणारी, निंदनीय आणि घृणास्पद असून अशाच प्रकारची घटना नुकतीच मालेगावात ही घडलेली आहे. ही बाब अत्यंत चिंताजनक आहे. या नराधमाविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी. खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा. आरोपीस शंभर दिवसाच्या आत फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच पीडित बालिकेच्या उज्ज्वल भविष्यासाठी शासनाकडून कुटुंबाला आर्थिक व सामाजिक सहाय्य मिळावे अशा आशयाचे निवेदन देण्यात आले.